नमस्कार मंडळी, मी RAJ PARDESHI आजच्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आपल्या दुकानावरतीच आहे मी आणि आपल्याला एक आज मोठी order आली पापलेटांची.
Rupees 460 received on PhonePe.
तर कमीत कमी ते एकानेच 7-8 पापलेट घेतलीत. तिथं 3 तर बनत आहेत. इकडे एक आहे मसाला लावून ठेवला आहे, इकडं अजून एक आहे आणि इकडं 5 पापलेटं मी रेडी करून ठेवलीत. सर्व पापलेटं त्यांनी कस्टमाइज करून घेतली, म्हणजे त्यांना जसं पाहिजे तसंच. तर हा एक पापलेट मी बनवतोय रवा फ्राय आणि त्याला मध्ये फक्त एक चवीपुरता मसाला लावला आहे. सेम इकडं पण आपल्याला एक करायचं आहे. इकडं 2 मोठे पापलेट आहेत, इकडं 2 पापलेट 2 रेडी करून ठेवलेले आणि 3 छोटी पापलेट आहेत. तर हा पापलेट त्यांनी आपल्याला फक्त रवामध्ये सांगितलेला आणि थोडासा मसाला लावला आहे चवीपुरता. पापलेटांची साईज बघा, आपल्या इथं डब्यात पण मावत नाही बघा, एकदम कंजेस्टेड राहिले डब्यात. हे इकडं छोटे पापलेट आहेत. अजून एक पापलेट फ्राय होणार आहे छोटा छोटा एक पापलेट आणि सुरमई एकच होती, त्यांना 7-8 पीस अजून सुरमईचे पाहिजे होते, तर ते आपल्याला फ्रेश भेटले नाही.
नेहमी घेऊन जातो.
आणि आपले तर बहुतेक त्यांनी आम्ही तिसऱ्यांदा order दिली असेल ना त्यांनी आपल्याला.
हा, तिसऱ्यांदा order दिली आणि प्रत्येक वेळेला त्यांची मोठीच order असते आणि प्लस ते आदल्या दिवशी फ्राय करून घेऊन जातात आणि दुसऱ्या दिवशी खातात ऑफिसमध्ये.
तर म्हणजे त्यांची order मोठी असते, कारण की ते आधी आज नेतील, घरी खातील आणि घरी खाल्ली का जे थोडाफार राहिलेला असतो पापलेट आणि म्हणजे ते जास्त घेऊन जातात, तर त्याच्यामुळं ते 3-4 पापलेट असे सेपरेट करून ठेवतात आणि मग ती पापलेट परत दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाऊन त्यांची पार्टी असते, तर त्याच्यामुळे ते मोठे ऑर्डरच देतात. तर हे बघा आपले तर आता हे 2 पापलेट, 3 पापलेट, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 पापलेट टोटल त्यांनी घेतलेत. त्यांना सुरमई पण 7-8 पीस पाहिजे होते, पण आपले तर अवेलेबल नव्हते. तर यांना मॅरिनेट केलेलं आहे आणि आता मसाला लावतोय. आम्ही ते 2 पापलेट साईडला कर, लसूण मारायला ही त्यांना पण लसूण सांगितलेलं आहे साईडला फक्त.
तर पापलेट आणि सुरमईला मसाला लावून झालेला आहे, त्यांना आता फ्राय करायला टाकतोय.
हा.
हो, पूर्ण सोलाची आहे ती.
डोके पण.
हां, पण नाही तुम्हाला जेवढे पण पापलेट आणि सुरमई होती ना सर्व ते बघा एकानीच घेतलेली आहे. <laughs> खारघरवरनं येतात आणि कधी काय यायचं असलं का आधी फोन करतात 2 दिवस आधी का मला एवढं लागणार आहे.
अच्छा. ओके.
मग जेवढा आज आपले ते अवेलेबल असेल पापलेट सुरमई एकटेच घेऊन जातात सर्व.
अरे नंबर घेऊन ठेवू माहिती आहे का आपण, पण येता येता फ्राय येऊन जाऊ, इथं थांबायची गरज नाही.
हो, हा बघा इथं नंबर आहे माझा. प्रॉन्स मसाला फ्राय करतोय, तुम्हाला रवा पाहिजे तर रवा पण भेटेल, कोळीवाडा पण भेटेल.
रवा पण होऊन जाईल ते.
तर पापलेट सुरमई झाले आपली रेडी बघा. आणि आत्ता मी घेतले कोलबी लावायला, त्यांना कोलबी फ्राय पण पाहिजे होती पण ते माझ्या डोक्यात नव्हता. नंतर मी परत त्यांचा ऑर्डर बघितली तेव्हा समजलं मला कोलबी पण करायची आहे. हे बघा ही मांदेली,
चकण्याला चालतात ते.
स्क्विड आहे क्या मांदेली?
नाही, मानलेले.
नाही मांदेली, मांदेली छोटीशी पीस असते. काय हा जाते कोलबी टाकून जातो.
किती प्लेट आहे?
2 प्लेट आणि वरती 3-4 आहेत.
जाऊ दे मग, त्यांचे पैसे घेऊन जाऊ दे. काय बोलते?
त्यांना 3 प्लेट पाहिजे होता. तर कोलबी वगैरे मी आता फ्राय करायला टाकले आणि भाकरी संपल्यात, तर आता मी भाकरी आणायला चाललोय. तर भाकरी घेतलेल्या आहेत आता आणि चाललोय परत दुकानावरती, बघू काय ऑर्डर आहे का. गाईज हे बघा नवीन बॅनर लावलाय आपण दुकानाला. एवढं सर्व आता आपल्या दुकानात भेटेल. अजून बराच काय काय भेटणार आहे, सर्व आपल्या ह्याच्यात फिट नव्हता होत म्हणून सर्व नाही टाकलाय. हा बघा हॅलो. आणि आता एक बांगड्याची ऑर्डर आली ती, मसाला नाही फक्त हल्दीवरती करायचं आहे. हो.
बांगडा टाकलाय आणि ज्यांची order होती ते पण आलेत. order आता दिलेली आहे आणि आता परत order आले. काला मासा, मांदेली आणि एक मग मी बांगडा पण करायचा आहे. तर ते आता order घेऊन पण चाललेत आणि ते order घ्यायला खास अंधेरीवरनं आलेत आणि आता खारघरला त्यांच्या घरी जाणार आहेत. आणि order घ्यायचं असलं की दरवेळी खारघरवरनं येतात आपल्या इथे घ्यायला. और सेठ किधर गए थे?
90 लेने।
मेरे को इधर खड़ा के चला, मेरे को गिराक नहीं है क्या मेरे दुकान पे?
अच्छा, तुम वीडियो बना रहे हो?
हाँ, वीडियो बना रहा है, फिर क्या बोलोगे?
हाँ, बनाओ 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 बनाओ। हाँ, चना मिलेगा ना भाई।
लाओ इधर, मैं हिलाता है, मैं हिलाएगा. कितना डालू? ए बस क्या?
और
और
बस।
बस लाओ इधर, कैसे हिलाने का मैं बताता है.
सब डालो ऑनलाइन पे। <laughs>
<laughs> जम रहा है क्या मेरे को? जम रहा है?
हाँ, जम रहा है।
कल से मैं धंधा डालता है.
हाँ, डालो।
कितना पगार लेगा तुम? कितना पगार लेगा?
ज़्यादा नहीं देने का, खिया पिया के पीछे।
एक भाकरी, एक चिकन और एक 90, बस हो जाएगा ना?
हम्म
बाकी सब माल तुम्हारा.
हम्म।
चलो निकालो फटाफट, चलो.
कपड़ा क्या हुआ?
कपड़ा उधर ही तो था,
छोड़ो, हटो,
रुको, वो फट नहीं रहे,
फट गया।
निकालो चलो.
हाँ।
तर गाईस काहीतरी 1 वाजायला आलाय, 12:45 झाला वाटतं. आणि सर्व आता आवरून झालेलं आहे. सगळी भांडी वगैरे धुवून आता काउंटरला टाकलीत आणि आता सर्व लॉक करत घेतोय. आणि स्टार्टिंगला तर मला वाटलेलं की काही संपणार नाही जास्त, कारण की जास्त गिऱ्हाईक येत नव्हता. 7 वाजता दुकान लावलेलं आणि काहीतरी 2-3च गिऱ्हाईक झालते आणि एक ती मोठी order आलती तीच, त्याच्यानंतर जास्त गिऱ्हाईक नव्हता. मला वाटलं चिकन पण तेवढं घातलं वगैरे ते आज तसंच राहील, सगळं फेकायला लागला असता. पण नंतर नंतर 9:30-10 नंतर मग गिऱ्हाईक चालू झाला आणि आता बहुतेक सर्व संपला. थोडासा चिकन राहिलेला तो घरी केला आहे आणि 2-4 बोंबील राहिलेले ते पण घरीच खायला बनवलेत. चला आता सर्व आटपतो, सर्व आता लॉक करून घेतोय आणि मग जातो घरी. मला पण आता जेवायचं आहे.
दररोजचा आमचा आता 8 टाईम झालेला आहे. आणि एक गोष्ट झाली, 2-3 दिवस आधी कोणतरी कारमधनं इथे मांजरीचा छोटासा पिल्लू सोडून गेलता. तुम्हाला ते एक व्हिडिओ टाकतो. तर 2-3 दिवस मी तिला खाय पियाला घातला आणि ती पण कसा असा आत्ताच चालता फिरता, डोले उघडलेले वाटते तिचे, एवढा काय त्याला जमत नव्हता.
दे रे, हात काढ.
पण आज दुकान आवरताना
चल बाबा, हात.
पिल्लू मेलेला भेटला मला बिचारा. 2 दिवस इथं मस्त फिरायचा, आमच्या जवळ यायचा, त्याला खाय प्यायला घातला. पण आज इथं सर्व आवरताना तिथं साईडला तो मेलेला भेटला. थोडं वाईट वाटतं त्याच्यासाठी. आणि कोणचा आता कारमधनं आणून सोडल्या बोलतो, त्याच्या घरच्या मांजरीचा पिल्लू आहे का त्याच्या बिल्डिंगमधला कोणी आणून इथं सोडला काय माहिती आहे. कारण की आता नवीनच जन्म झालेला पिल्लू एकदम बारीकच आहे, आत्ताच डोले उघडलेले आहेत त्याचे आणि बिचारा मेलाच. तर असो, देवाने कोणच्या नशिबात काय लिहिलं आहे आपल्याला नाही सांगता येणार. आपला आजचा छोटासा व्हिडिओ होती ती आता इथंच संपवतो आणि भेटू परत आता पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला, राम राम.